पहिली नवीन अभ्यासक्रम इंग्रजी विषयामधील Unit two point four Animals I Know हे आज आपण पाहणार आहोत. त्याच्यामध्ये पहिल्यांदा pet ॲनिमल्स बघूयात. बघा बाळांनो, माझ्या मागे वाचन करा. Pet animals. Cat.
Cat.
Cat म्हणजे काय?
मांजर.
गोट.
गोट.
गोट म्हणजे शेळी. गोट म्हणजे काय?
शेळी.
शीप. शीप म्हणजे मेंढी.
मेंढी.
येस. बफेलो.
बफेलो.
बफेलो म्हणजे म्हैस.
म्हैस.
म्हैस. हा.
म्हैस.
हॉर्स.
हॉर्स.
हॉर्स म्हणजे काऊ.
घोडा. काऊ.
काऊ म्हणजे गाय म्हणायचं, गाय, गाई नाही म्हणायचं, गाय.
गाई. गाय.
ऑक्स. ऑक्स म्हणजे बैल.
ऑक्स. बैल.
छान. आणि डॉग. डॉग म्हणजे?
कुत्रा.
एकदा वाचूयात आपण. Cat, goat, sheep, buffalo, horse, cow, ox, dog.
Cat. Goat. Sheep. Buffalo. Horse. Cow. Ox. Dog.
आता वाईल्ड ॲनिमल्स बघूयात. मी मगाशी सांगितलं, वाईल्ड ॲनिमल्स म्हणजे काय? जंगली प्राणी किंवा रानटी प्राणी. ओके, आता बघूयात जंगली प्राणी कोणते कोणते. डिअर.
Deer.
Dear म्हणजे काय?
हरिण.
हरिण. छान. टायगर.
टायगर.
टायगर म्हणजे काय?
वाघ.
छान. लॉयन.
लॉयन.
लॉयन म्हणजे?
सिंह.
छान. आता हे बघा, फॉक्स. फॉक्स म्हणजे काय?
फॉक्स.
काय सांगितलं मी?
कोल्हा. कोल्हा.
कोल्हा. फॉक्स म्हणजे?
कोल्हा.
बघा, फरक लक्षात घ्या. फॉक्स म्हणजे कोल्हा आणि वुल्फ म्हणजे लांडगा. वुल्फ म्हणजे? मग सांगा मला, फॉक्स म्हणजे काय?
लांडगा. कोल्हा.
वुल्फ म्हणजे?
लांडगा.
छान. बियर.
बियर.
बियर म्हणजे?
अस्वल.
गोरिला. गोरिला म्हणजे वान वानराचा एक प्रकार आहे गोरिलाच.
माकडातला
हा. झेब्रा.
झेब्रा.
झेब्रा हा पण प्राणीच आहे. हे सगळे जंगली प्राणी आहेत आणि हे सर्व पाळीव प्राणी आहेत. पाळीव प्राणी म्हणजे जे आपण पाळतो आणि जंगली प्राणी म्हणजे जे जंगलात राहतात. हा, बघा, हे सर्व शब्द वाचनाचा, लेखनाचा बाळांनो सराव करा.